मित्रांनो नमस्कार. गिरणा पंपिंगच्या जुन्या पाईपलाईन चोरीचा प्रकार उघड. माजी विरोधी पक्षनेता सुनील महाजन संशयित आरोपी. गिरणा पंपिंग प्लॉट येथून जुनी पाईपलाईन जेसीबीद्वारे खोदून बीडच्या पाईपांची चोरी केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर सोमवारी दोन डिसेंबर रोजी रात्री उशिरापर्यंत जळगाव महापालिका पाणीपुरवठा विभाग उपअभियंता योगेश प्रकाश बोरोले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जळगाव तालुका पोलीस ठाण्यात महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते सुनील सुपडू महाजन यांच्यासह एकूण सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यामुळे राजकीय प-, गोटामध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. सहापैकी चौघांना अटक करण्यात आल्यानंतर न्यायालयाने चौघांना जामीन मंजूर केला आहे. नेमकं प्रकरण काय आहे? जळगाव शहर महानगरपालिका पाणीपुरवठा विभाग उपअभियंता योगेश प्रकाश बोरोले यांनी फिर्यादीत म्हटले आहे की सोमवार दिनांक दोन डिसेंबर रोजी दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास ते जळगाव तालुक्यातील उमाळे येथील फिल्टर प्लांट येथे कामकाज पाहत असताना त्यांना ओळखीच्या ठेकेदाराने फोन केला. फोन केला व सांगितले की गिरणा पंपिंगजवळ आर्यन पार्क येथे पंपिंगवरून गेलेली जुनी पाईपलाईन जेसीबीच्या माध्यमातून खोदून काढत असल्याचं सांगितलं. त्यानुसार योगेश बोरोले यांनी घटनास्थळी भेट दिली. तिथे गेल्यानंतर जेसीबीचे मालक नरेंद्र नेतृत्व पानगडे, रोहन किशोर चौधरी हे आढळून आले. या यावेळी नरेंद्र पानगडे चौकशी केली असताना रोहन चौधरी यांनी पळ काढला. त्यानंतर थोड्या वेळाने तिथे अक्षय मनोज अग्रवाल तीस वय, राहणार भवानीपेठ जळगाव हे तिथे दाखल झाले. तसेच जे सी बी अक्षय अग्रवाल यांच्या सांगण्यावरून आणण्यास सांगितले. त्यांनी सांगितलं म्हणून जे सी बी इथे आणले असं सांगितले. ठेका नसतानाही काढली पाईपलाईन हा मोठा यातला विषय आहे. दरम्यान चौकशी पाईपलाईन काढण्याबाबत कोणतीही ठेका दिलेला नसल्याचं देखील चौकशी समोर आले आहे. सुरुवातीला अक्षय मनोज अग्रवाल, भावेश भानुदास पाटील, अमीन सलीम राठोड, नरेंद्र निवृत्ती पानगडे हे चा चारही जणांविरोधात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर रोहन किशोर चौधरी आणि सुनील सुपडू महाजन यांचे नाव वाढवण्यात आले. आता हा सर्व प्रकार कसा घडला, कसा कोणी घडवला यामागे पोलिसांची थेरी सुरू झालेली आहे. फिर्यादीत सुनील वामन महाजन असे नाव लिहिले गेलेले आहे. मात्र जेव्हा मीडियाने अधिकाऱ्यांशी बोलणं केलं तेव्हा असंच समजलं की मनपाचे माजी विरोधी पक्षनेते सुनील सुपडू महाजन यांचे नाव समावेश करताना सुनील वामन महाजन असं चुकून फिर्यादीत नोंद झाल्याची पोलिसांनी सांगितले. मात्र पोलीस तपास जोरात सुरू आहे, गतिमान आहे आणि आता नवीन नवीन पुढे काय आरोप समोर येतात, किती पाईपलाईन गेली, किती कोटींचा हे घोटाळा आहे, कोणी कोणी याच्यामध्ये मलिदा खाल्लेला आहे, हे लवकरच समोर येणार आहे. नमस्कार.
अ, जळगाव तालुका पोलीस स्टेशन येथे अ, काल अ, एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याचा सी आर नंबर आहे चारशे तेहतीस ऑब्लिक चोवीस, बी एन एस सेक्शन तीनशे तीन दोन आणि तीन कंसात पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये जळगाव शहरातील गिरणा पंपिंग जवळ I R पाईपच्या समोर जी जुनी पाण्याची लोखंडी पाईपलाईन होती ती जे सी बीच्या सहाय्याने खोदून तेथील पाईप काढण्यासंदर्भाने महानगरपालिकेचे उपअभियंता पाणीपुरवठा विभाग योगेश प्रकाश बरोले यांना माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी ते गेले आणि त्या ठिकाणी त्यांना तो प्रकार आढळून आल्याने त्यांनी संबंधितांविरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये एकूण सहा आरोपी आहेत. अक्षय अगरवाल, नरेंद्र पानगडे, रवण चव्हाण, भावेश पाटील, अमीन राठोड, सुनील महाजन हे सहा आरोपी आहेत. यातील जे पाच आरोपी आहेत त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेलं होतं. आज कोर्टामध्ये त्यांना हजर केल्यानंतर कोर्टाने त्यांना एम सी आर केलेला आहे आणि यातील जे पुढील तपास आहे ते ए पी I Anant Ahire यांच्याकडे देण्यात आलेला आहे. तांत्रिक पुरावा आणि इतर जे पुरावे आहेत त्याच्या अनुषंगाने गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
सर, आरोपींची पार्श्वभूमी काय? जे आरोपी आहे त्यांची पार्श्वभूमी काय?
सदर जे अक्षय अगरवाल आहे यांची अशी पार्श्वभूमी आहे की ते महानगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्ट घेण्याचं काम करत होते.
इतर आरोपी सर?
इतर आरोपी त्यांच्यासोबत होते असं ते प्राथमिक तपासात निष्पन्न झालेलं आहे.
सर, पाणी पुरवठा विभागाचे जे उपअभियंता आहेत, एक मिनिट वाटलं, पाणी पुरवठा विभागाचे जे उपअभियंता आहेत त्यांनी जी माध्यमांना माहिती दिली आणि फिर्याद जी ड्राफ्ट केलेली आहे त्यात सुरुवातीला चार आरोपी होते, नंतर त्यात दोन आरोपी वाढले.
या राजकीय.
नेमके हे दोन आरोपी कशा पद्धतीने वाढले, त्यांचा सहभाग काय सर या गुन्ह्यात?
यामध्ये सध्या तपास प्राथमिक स्टेजमध्ये आहे. जे साक्षीदार समोर येत आहेत त्यांचे स्टेटमेंट नोंदवले गेलेले आहेत, त्यांचे कॉल डिटेल्स तपासले गेलेले आहेत. त्या अनुषंगाने जी नावं येत आहेत, कोणाच्या सांगण्यावरून हा गुन्हा केला गेलेला आहे किंवा याच्यामध्ये कोणाचा सहभाग होता का, तशा आरोपींकडे संशयित म्हणून त्यांना यामध्ये आरोपी करण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडे चौकशी केली जाणार आहे.
सर, चार आरोपी
सध्या गुन्ह्यामध्ये जी नावं निष्पन्न झालेली आहेत त्याच्या अनुषंगाने ज्यांची नावं आलेली आहेत त्यांच्याकडे पोलीस विभाग तपास करणार आहे.
सर, हे जो दोन नाव वाढले आहेत, हे जे दोन नावं वाढलेले आहेत, तांत्रिक माहितीच्या आणि इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सच्या आधारे हे दोन नावं वाढलेले आहेत असं आपलं म्हणणं आहे.
सर जे चार आरोपी हां
या यांचा नेमका सहभाग काय?
नेमका सहभाग काय होता सर त्यांचा? सहभाग काय होता?
सध्या तपास हा प्राथमिक स्टेजमध्ये आहे, त्याच्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही. तपास चालू आहे. जसे आमच्या तपासात अपडेट मिळतील आपल्याला अवगत करण्यात येईल. Thank you.
sir, जे शेवटचं नाव आहे सुनील महाजन, त्यांचं पूर्ण नाव काय आरोपीचं?
Sunil Sukdu Mahajan. Thank you.